Audio Jungle.
नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. बातमी आहे खेड तालुक्यातील आडगाव गावातील. आडगाव गावातील प्रांजल गोपाळे ही तरुणी इयत्ता बारावीमध्ये शिकत होती. प्रांजलला सर्पदंश झाला त्यावेळी तिच्या घरच्यांनी व नातेवाईकांनी पाईट शासकीय रुग्णालयात दाखल केले असता पाईट शासकीय रुग्णालय यांनी सर्पदंश लस अभावी चांडोली रुग्णालयात पाठवले. चांडोली येथे पाठवले, पण त्यांच्याकडूनही चुकीच्या पद्धतीने उपचार झाल्यामुळे प्रांजल गोपाळे ही महाविद्यालयीन युवती दगावली आहे, असा आरोप नातेवाईकांनी रुग्णालयावर केला आहे. पाईट, चांडोली यासारख्या रुग्णालयात सर्पदंशाची लस उपलब्ध नाही. या सगळ्या प्रकरणाला रुग्णालयातील डॉक्टर व आरोग्य अधिकारी जबाबदार आहेत, असे शिवसेना प्रमुख व माजी सरपंच धोंडीभाऊ कुडेकर यांनी सांगितले. तसेच कुडेकर यांनी सर्व रुग्णालयात सगळ्या आजारावरील लस, गोळ्या, औषधे उपलब्ध करून अन्यथा रुग्णालयाला टाळे लावले जातील, असा इशारा देखील कुडेकर यांनी दिला आहे. पावसाळ्याचे दिवस येत आहेत. पश्चिम भागात मोठ्या प्रमाणात पाऊस असतो, त्यामुळे साप, विंचू बाहेर निघतात. त्यात विजेचा प्रॉब्लेम, मोबाईल नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे अनेक समस्या उद्भवतात. अशा वेळी ॲम्ब्युलन्स, रुग्णालयामध्ये कर्मचारी उपलब्ध असणे गरजेचे आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.